आज आपण हा जो ओढा आहे हा राहता आणि पिंपळस या दोन्हींच्या हद्दीवर आहे. या परिसरात आज सत्यशोधक महास्वच्छता अभियान करण्यात आलं. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की नागरिक आपल्या घरातला कचरा काढतात. ज्या परिसरातली जागा रस्त्याच्या कडेला ज्या बाजूला दुकान नाही, ज्या परिसरामध्ये कचरा आहे थोडासा साचलेला, त्या परिसरात नेऊन कचरा टाकतात. या ठिकाणी आपण बघू शकताय की दोन गाद्या टाकलेल्या आहेत, पण मला असं वाटतं की हे एक विकृत चित्र आहे. घरात आपले आईवडील जिवंत असतात आणि मेल्यानंतर त्यांच्या गाद्या, कपडे वगैरे जे आहे ते एक तर जाळून टाकायचे, नाहीतर आपण असे रस्त्याच्या कडेला टाकायचे. कितीही शर्मनाक गोष्ट आहे. आपण अशा प्रकारे समाजाला काय आदर्श देतो, आपण काय कर्तव्य करतो याचं भान या समाजाला राहायला तयार नाही. अशा प्रकारे आपण आपलं शहर, आपण आपला परिसर, आपण आपलं आरोग्य आणि सर्वांचंच आरोग्य खराब करत असेल तर हे कितपत योग्य आहे? या स्वच्छता अभियानामध्ये जे काम करतात त्यांना एक प्रकर्षाने गोष्ट जाणवती की जो नगर परिषदेचा जो शेवटचा कर्मचारी आहे, स्वच्छतेचं काम करतोय, तो काम करत असताना त्याला किती यातना होत असतील. आपण नाना प्रकारच्या गोष्टी या कचऱ्यामध्ये टाकत असतो. नगरपालिकेने ओला कचरा आणि सुका कचरा स्वतंत्र टाकावा, तो गाडीमध्ये घंटा गाडी आली तर त्यात टाकावा, अशी सुविधा केली. परंतु अनेक नागरिक म्हणतात की ह्या कचरा गाड्या मोकळ्याच फिरतात आणि त्यामध्ये वजन करत असताना दगडं टाकून खोटी नाटी वजन करतात, वजन वाढवतात. पण त्यांचा काय दोष? ते कामावर असतील आणि त्यांना कचरा मिळत नसेल तर त्यांना त्यांची ड्युटी पुरी करावीच लागेल. आणि हे करत असल्यामुळे ज्याने कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्याच्यासुद्धा लक्षात आलं असेल की राहता शहरामध्ये इतक्या गाड्यांची, इतक्या माणसांची गरज नाही, म्हणून कदाचित त्यांनी माणसं कमी केलेली असतील. आणि तुम्ही जर समजा कचरा हा अडगळीच्या ठिकाणी टाकत असाल तर यामुळे तुम्हाला या व्यवस्थेविषयी, या समाजाविषयी बोलण्याचा कुठलाही अधिकार राहत नाही. आज आपण आपलं स्वतःचं आरोग्य नीट राहावं यासाठी घरातला कचरा झाडतो आणि दुसऱ्याच्या दारात टाकतो, हे चित्र नक्कीच बदललं पाहिजे. राहता शहरामध्ये हा जो परिसर आहे, जसं साकुरी आणि राहता तो पूल तो अगदी मंदिराप्रमाणे स्वच्छ असला पाहिजे. बाहेर राज्यातली लोक जे शिर्डीला जातात, शनी शिंगणापूरला जातात आणि राहता हे तालुक्याचं शहर म्हणून बघतात आणि दोन्ही प्रवेशद्वारावर जर अशा प्रकारे कचरा जर असेल तर हे कितपत योग्य आहे? यासाठी आपण या सर्व गोष्टींची दक्षता घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. या स्वच्छता अभियानामध्ये, या महास्वच्छता अभियानामध्ये आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की लोकांना आम्ही सामील होण्यासाठी आव्हान केलेलं आहे, परंतु समाज माध्यमांनी त्याची दखल घेऊनसुद्धा लोक या गोष्टीसाठी सहभागी व्हायला तयार नाही. अर्थात हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. ते झाले, सहभागी झाले अथवा नाही झाले, आम्हाला त्याची काही देणं घेणं नाही. आम्ही आमचं काम करणारच आहोत. 8 जानेवारी ते 26 जानेवारी हा आमचा कार्यक्रम असणारच आहे. हा बघा, शहरामध्ये विविध ठिकाणी टाकलेला कचरा, ज्या गोष्टींना शासनाने मनाई केलेली आहे, गुटखा, तंबाखू आणि अशा नाना प्रकारच्या गोष्टी या कचऱ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर दारूच्या बाटल्यासुद्धा बघायला भेटतात, औषधाची बाटल्यासुद्धा भेटतात, एक्सपायरी झालेले खाद्यपदार्थसुद्धा भेटतात. हे किती विचित्र परिस्थिती आहे. तुम्ही दुकानदार असाल, तुमच्याकडच्या वस्तूची एक्सपायरी जर संपत आली असेल तर ते संपण्यापूर्वी तुम्ही कुणाला खायला जर दिलं तर नक्कीच कुणाला तरी आनंद भेटेल, कुणाचं तरी पोट भरेल. परंतु हे अशा प्रकारे कचरा करून त्याचा फेकू नका, एवढीच आपण सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.